प्रेक्षक हो, आपण पाहत आहोत थेट वार्ता. देशभर अस्वस्थतेचं वातावरण आहे. कुणी आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले, कुणी बेरोजगारीमुळे नैराश्यात आहे आणि कुणी महागाईमुळे त्रस्त आहे. भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही, पण आज हीच लोकशाही संकटात दिसत आहे. विविध समाज गट आपापल्या हक्कांसाठी आंदोलन करत आहेत. मराठा असो, धनगर असो, ओबीसी असो, सर्वजण आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाले आहेत. दुसरीकडे बेरोजगारीने विक्रमी पातळी गाठली आहे. शेतकरी हवालदिल आहेत. शिक्षण आणि आरोग्य हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेलं आहे. अशा वेळी देशात सामाजिक तेढ वाढत आहे. कोणी न्यायालयावर बूट फेकतो तर पर्यावरणासाठी लढणाऱ्या सोनम वांगचुक सारख्या कार्यकर्त्याला अटक होते. हे केवळ व्यक्तीवरचे हल्ले नाहीत, तर लोकशाहीच्या गाभ्यावरचे हल्ले आहेत. त्यातच महागाईने सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं आहे. गरीब आणि श्रीमंत यांच्यातील दरी दिवसेंदिवस वाढत आहे. प्रबोधनकार ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्यासारख्या विचारवंतांना नाकारण्याचं धाडस आज उघडपणे होत आहे. एकूणच पाहता देश आज एका विचित्र वळणावर उभा आहे. विचारांचा संघर्ष, आर्थिक विषमता आणि सामाजिक विघटन या सर्व गोष्टी एकत्र येऊन एक प्रश्न विचारत आहेत. भारत अस्थिरतेकडे वाटचाल करतोय का? हा प्रश्न गंभीर आहे आणि उत्तर शोधणं आवश्यक आहे. कारण लोकशाही टिकवायची असेल तर संवाद जिवंत ठेवणं गरजेचं आहे. पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.